सो ही आलिया भटच्या अंगावर तुम्ही बघितली असेल. ही आलिया भटने सुद्धा नेसली होती साडी आणि सेम पॅटर्न त्यांच्याकडे अवेलेबल आहे. वाव, ही तर किती सुंदर गोड साडी आहे हिरव्या रंगाची. बघू शकतो की किती सुंदर आहे. वाह, क्या बात आहे, काय सुंदर क्लास. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स असतात.
फुल ऑल सब कलर रेडी है।
रेडी.
ये फिगर पल्लू के साथ कलर bandhani, पूरा रेड कलर का bandhani आएगा इसमें।
वाव, ही तुम्ही हम्म मकर संक्रांतीसाठी परफेक्ट आहे. म्हणजे ब्लॅक कलरची साडी नेसतात तर तुम्ही मकर संक्रांतीला bandhani प्रिंटमध्ये हवे घेऊ शकता. एवढीशी ती वाटणारी साडी पण अंगाला किती सुंदर वाटते नंतर bandhani प्रिंट. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी मलाडच्या नटराज मार्केटमध्ये आलेली आहे. नटराज मार्केटमध्ये फिरत असताना मला एक खूप सुंदर बांधणीच्या साड्यांचं एक सुंदर दुकान दिसलेलं आहे. हे सगळं कलेक्शन मला तुम्हालाही दाखवायचं आहे, म्हणून मी आज कलर्स या दुकानात व्हिजिट करणार आहे. सो कलर्स या दुकानात बांधणीच्या साड्या, तुम्हाला बांधणीचे ड्रेस मटेरियल, बांधणीचे असे घागरा सेट, हे सगळं तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. व्हरायटी खूप छान आहे यांच्याकडे. कपडा खूप, मटेरियल खूप सुंदर आहे, म्हणून म्हटलं हे सगळं बघूयात आपण आतमध्ये जाऊन. आतमध्ये जाऊयात. पण जर तुम्हाला या शॉपमध्ये, कलर्स या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला मलाड वेस्टला यायचं आहे, नटराज मार्केटमध्ये यायचं आहे. आय लेनमध्ये तुम्हाला फिफ्टी एट असा ह्या दुका दुकानाचा नंबर आहे आणि कलर्स असं या शॉपचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. तर आता मी कलर्स या शॉपमध्ये आलेली आहे आणि जय आहेत माझ्यासोबत. ते मला ह्या सगळं जे शॉप आहे यामधली सगळी माहिती देणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि खूप सुंदर बांधणीचं कलेक्शन तुमच्याकडे मला बघायला मिळतंय.
Thank you.
काय काय स्टार्टिंग प्राइस रेंज आणि काय काय कलेक्शन आहे मला सगळं बघायला आवडेल.
से फिफ्टीन हंड्रेड सिक्सटीन हंड्रेड से शुरुआत है साड़ी की, up to twenty five thirty thousand तक की रेंज आएगी.
हम्म. ओ, आणि किती प्रकारच्या बांधणीच्या साड्या?
बहुत है, बहुत आइटम आते हैं अलग अलग। इसमें चनिया चोली भी है, सूट भी है, साड़ीज भी हैं, दुपट्टेज भी हैं।
हो, वा. हम्म, दुपट्टा पण आहे त्यांच्याकडे. सो आपण सगळं कलेक्शन बघूयात. सो मला तुम्ही दाखवू शकता.
ये हमारा एक बेसिक रेंज है, स्टार्टिंग रेंज।
वाव,
ये सोलह सौ पचास से स्टार्टिंग है।
हम्म, किती मस्त आहे आणि प्रिंट पण खूप सुंदर.
इसमें डिज़ाइन है, कलर्स, पैटर्न, इसमें सारे कलर्स एकदम अलग ही आते हैं bandhani के, डिफरेंट शेड्स।
कपडा खूप छान असतो ना बांधणीचा. हम्म, वाव, खूप सुंदर आहे हा पण शेड.
ये सिल्क में आएगी,
वा, किती छान आहे. आपण बघू शकतो की कलर किती सुंदर प्रिटी कलर आहे.
हे सगळे तुम्हाला सोळाशे ना?
नहीं, ये थोड़ा फिर हायर रेंज आएगा। सोलह सौ में वो है, ये पच्चीस सौ, ये अट्ठाईस सौ,
ओ वाव, ही तर किती सुंदर गोड साडी आहे हिरव्या रंगाची. ही याची काय रेंज आहे?
ये two eight five zero.
Two eight five zero. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. रेडी.
ये फिगर पल्लू के साथ कलर bandhani, पूरा रेड कलर का bandhani आएगा इसमें।
वाव, ही तुम्ही हम्म मकर संक्रांतीसाठी परफेक्ट आहे. म्हणजे ब्लॅक कलरची साडी नेसतात तर तुम्ही मकर संक्रांतीला bandhani प्रिंटमध्ये हवे घेऊ शकता. एवढीशी ती वाटणारी साडी पण अंगाला किती सुंदर वाटते नंतर bandhani प्रिंट. हीच खासियत असते bandhani प्रिंटची. bandhani प्रिंट एवढी महाग का असते?
हम्म
इतना महंगा क्यों होता है?
ये सब हाथ से बनता है ना, एक एक ये सब
इसके लिए
हैंडमेड है ना
पूरा हैंडमेड है ये। ये इस पे थोड़ा वर्क आएगा।
ये महंगा रहेगा.
ये three eight five zero.
Three eight five zero. Wow, खूप सुंदर साडी आपण बघू शकतो की
इन सब में आपको दस दस पंद्रह पंद्रह बीस बीस कलर आएंगे हर आइटम।
हे का bandhani प्रिंटची ही साडी किती सुंदर आहे. बघतोय की किती छान साडी आहे ही.
एक ये देखो, ये सिल्क पे वर्क आएगा,
वा, खूप सुंदर आहे. आहा, काय साडी आहे.
पूरा लाइट वर्क आएगा इसमें।
हम्म कलेक्शन असावं ना तर ते असं. आणि bandhani प्रिंटच्या साड्या भरपूर जणींना आवडतात. भरपूर रिक्वायरमेंट होत्या की बांधणीच्या साड्या कुठे सुंदर मिळतात, हे तुम्ही आम्हाला दरवेळी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगितलेलं. तर हे दुकान तुमच्यासाठीच आहे.
हम्म
इथे खूप सुंदर bandhani bandhani प्रिंटच्या साड्या मिळतात. हा टिपिकल बांधणीचा पॅटर्न आहे, वर्क केलेला, खूप सुंदर आहे.
हम्म वर्क किया हुआ है।
काय प्राइस आहे याची?
ये five eight five zero.
Five eight five zero.
इसमें भी बहुत ब्यूटीफुल कलर्स आएंगे सारे,
किती सुंदर कलर आहे हा पण.
कम से कम बीस ट्वेंटी ट्वेंटी फाइव कलर्स हैं इसके। देखो ये सब एक, एक से एक bright colours, beautiful colours.
wow, किती सुंदर कलर आहे. आहा, काय प्राइस आहे ह्याची? काय छान साडी आहे.
Five eight five zero.
Five eight five zero. आणि थोडी हेवी पण आहे. अंगावर घेतल्यावर आहे ना, हे आपण बघू शकतो किती सुंदर वाटते ही bandhani प्रिंट, उठून दिसणारी bandhani प्रिंट आहे. ह्या सगळ्या साड्या मला खरंच खूप आवडलेल्या आहेत. ही घरछोडा साडी आहे आणि ही सुद्धा खूप सुंदर आहे. दुल्हन लुक देणारी साडी आहे ही, है ना?
हम्म
नव्या नवरीसाठी.
ये है ही दुल्हन के लिए ना।
हम्म नव्या नवरीसाठी. बनारसी पण आहे.
हम्म बनारसी है ना।
वा, असं काही काटापदरामध्ये येतं महाराष्ट्रीयन लुक देणारी bandhani प्रिंट. वाव,
अच्छा,
बघू शकतो की किती सुंदर वाटते अंगावर. आणि कपडा म्हणाल ना तर कमालीचं सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे.
ये बनारसी bandhani
वा, क्या बात आहे, काय सुंदर क्लास. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स असतात
फुल कलेक्शन
हे सगळं?
फुल ऑल सब कलर रेडी है।
ओके,
ये चीज़ है, इसमें ये प्योर बनारसी है,
हे प्युअर बनारसी आहे. सॉफ्ट किती मटेरियल आहे हे. वा, किती मटेरियल मस्त आहे.
ये pure georgette, pure Banarasi,
महाग असेल. कितीची ही?
sixteen five hundred.
कारण कपडाच एवढा मस्त आहे ना आणि सगळं हँडलूम आहे ना, हाताने.
टोटल हैंड। ये bandhani भी देखो, नेचुरल bandhani, पूरा हाथ से बांधा हुआ, एक एक डॉट ये हाथ से बनता है सारा।
हम्म. वा, हाताने बनवलेली डिझाईन आहे, त्याच्यामुळे महाग असतात bandhani साड्या.
ये ये पैटर्न है। एक वो आलिया भट्ट के बारे, आलिया भट्ट
किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे, आपण बघू शकतो ना इकडे की किती छान छान कलेक्शन आहे. त्याचबरोबर इथे अजून वेगळं कलेक्शन ते दाखवतात. ही पण किती सुंदर साडी आहे, बनारसी सिल्क साडी आहे. अ, महाग यासाठी असते कारण प्युअर आहे ही साडी. आणि सो ही आलिया भटच्या अंगावर तुम्ही बघितली असेल, ही आलिया भटने सुद्धा नेसली होती साडी आणि सेम पॅटर्न त्यांच्याकडे अवेलेबल आहे बांध-, bandhani प्रिंट मधला. सो खूप सुंदर आहे ही साडी.
ये बनारसी में हैंडवर्क,
हम्म. वाह, काय साडी आहे अशी बांधणीची साडी आणि ह्याच्यावर हँडवर्क केलेलं साडी आहे आणि खूप सुंदर आहे.
प्योर वाला देना, वर्क वाला प्योर हैंडवर्क है ये, ट्वेल्व थाउजेंड फाइव हंड्रेड की।
हम्म. वा, खूप सुंदर आहे आणि रेंज थोडीशी महाग यासाठी आहे कारण की प्युअर हँडलूम, हँडलूम बांधणीचं दुकान आहे हे आणि त्यामुळेच हा सगळा जर तुम्ही बाहेर घेतला तर त्या सगळ्या स्वस्त मिळणाऱ्या साड्या असतात, पण त्या प्युअर असतात नसतात आपल्याला माहिती नसतं, पण इकडे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये.
प्योर, सब सब प्योर कपड़ा है वो। उस इस
सो आता अजून दुसरं काय काय तुमच्याकडे ओढणी वगैरे पण आहे ना तुमच्या?
हाँ, ओढ़नी भी है ये साड़ी में। ये देखो, ये जो प्योर गठजोड़ा चलता है,
हम्म. वाव, काय सुंदर साडी आहे, बघता क्षणी असं नजरेत बसतात ना अशा साड्या आहेत या.
ये
वा, काय किती किंमत आहे याची?
ये twenty four thousand five hundred.
चोवीस हजार ना? पण काय अंगावर वाटेल, किती सुंदर वाटते, आपण बघू शकतो. नुसती अंगाला लावल्यावर एवढी सुंदर वाटते, जर तुम्ही ही अशी घालून छान रेडी झाला तर किती छान वाटेल ही साडी. आहा, काय सुंदर कपडा आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे साडी ही, खूप आवडलेली साडी आहे. आणि प-, बांधणीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात हे मला आज पहिल्यांदा कळालेलं आहे. म्हणजे bandhani म्हटलं की ते टिपिकल प्रिंट अशावाला असतं क-
हम्म ये सब ये तो ये सब हमारे डिजाइनर कॉन्सेप्ट है bandhani के, ये आपको किधर और जगह दिखने को नहीं मिलेंगे ऐसी चीजें।
हम्म. नाही मिळणार, कारण की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला या दुकानात यावं लागेल. गजी सिल्क.
ये प्योर सिल्क गजी आता है, सबसे फेमस आइटम है ये।
हम्म. वाव, काय प्राइस आहे याची?
ये टेन थाउजेंड एट हंड्रेड।
दहा हजार. अहा,
नया लहंगा बनवाया है अभी bandhani में,
वाव. तुम्ही हे सगळं स्वतः बनवता?
सब हमारा खुद का डिजाइनिंग है ये।
काय प्राइस आहे या लेहंग्याची?
ये सिक्स थाउजेंड का है
वा, सहा हजारचा लेहंगा, छान आहे पण.
ये लहंगा, ये ब्लाउज और इसका ये फुल दुपट्टा आएगा।
आणि काही बार्गेनिंग होतं?
No fix price,
<laughs> fix rate आहे.
रेंज सब है आपको टू थाउजेंड से स्टार्ट है, आपको आपको रीजनेबल प्राइस, सब प्राइस सब मिलेंगे आपको।
किती सुंदर आहे पण, किती सुंदर आहे.
बहुत अच्छे कलर्स है इसमें, देखो कलर देख, रॉयल ब्लू कलर देख, इलेक्ट्रिक ब्लू कलर,
हे सगळे घागऱ्याचे कल-, कलर्स आहेत.
असं आहे तुम्हाला ही चो अ, त्याचे दुपट्टा आणि हा घागऱ्याचा स्कर्ट आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. याचबरोबर दुपट्टा जर तुम्हाला हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत.
दुपट्टे देखो, अभी ये इसमें ये प्योर बनारसी के दुपट्टे हैं। ये
हम्म. आणि दुपट्ट्याची स्टार्टिंग प्राइस काय?
स्टार्टिंग एट फिफ्टी से है, बट ये प्योर बनारसी का है। ये सब पाँच हज़ार, छः हज़ार, सात हज़ार के दुपट्टे हैं।
हम्म. तो असा चिकटलाय?
ये सब बांधा हुआ है ना,
अच्छा, म्हणून. ओके.
ये ऐसे खुलता है, ऐसे बनता है ना। ये देखो एक एक ये सब डाई होते हैं ये।
हम्म. नाईस. म्हणजे हे सगळं मी आज पहिल्यांदा अनुभवते. मला bandhani म्हणजे ऍक्च्युली ते टिपिकल bandhani असते साडी ती माहिती होती, पण बांधणीत सुद्धा एवढे प्रकार असतात हे मला पहिल्यांदा अं, समजतंय. एवढं सुंदर सुंदर बांधणीचे प्रकार मी पहिल्यांदा एक्सप्लोअर करते. मला खूप आवडलेले.
ये देखो, ये प्योर गज्जी का दुपट्टा है, मल्टी कलर,
वाव.
फिर double colour, single colour, shaded colours, तो बहुत वैरायटी मिल जाएगी।
किती रुपये आहे ते?
ये फोर थाउजेंड टू हंड्रेड का है, वो फोर थाउजेंड एट हंड्रेड का।
फोर थाउजंड. ओके, वा. पण हे जर तुम्हाला सगळं बांधणीचं कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचं आहे. नटराज मार्केटमधलं हे प्रसिद्ध दुकान आहे आणि या दुकानात तुम्हाला नक्की यायचं आहे, शॉपिंग करायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि ट्रस्ट मी, यांच्याकडचा कपडा आणि व्हरायटी खूपच छान आहे आणि माझ्याकडनं यांना टेन ऑन टेन आहेत, कारण की यांची व्हरायटी खरंच खूप सुंदर आहे. नक्की इकडे या, व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.